नमस्कार मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नित्या अधिराज खोलीत बंद झालेले असतात आणि हे ऐकून राजमाला खूपच भीती वाटते. आता सोमाला फोन करून शालिनी सांगते की वेळ आलेली आहे, चल तुझं काम चालू कर असं म्हटल्यावर आता राजमा घाबरते. नंतर सोमा म्हणतो की चालेल मालकीनबाई, तुम्ही सांगाल तसं, असं म्हणून तो फोन ठेवतो आणि नंतर आता तो तिकडचा कॉक चालू करतो, जेणे गॅसचा पूर्ण वेग हा त्या पाईपांमधून त्या रूममध्ये सुटणार असतो आणि नंतर मग त्या पाईपमधून हा विषारी वायू आतमध्ये जायला सुरुवात होते आणि पूर्ण रूमभर तो वायू पसरायला सुरुवात होते. हे आता त्या व्हिडिओमध्ये म्हणजेच कॅमेरामधून राजमा आणि शालिनीला दिसत असतं आणि त्याची सुरुवात झाल्याबरोबर आता शालिनी खूपच खुश होते. तर अधिराज हा दोन्ही बाजूला बघतो तर त्या दोन पाईप्समधून तो वायू हा बाहेर यायला सुरुवात झालेली असते. हे पाहून नित्या घाबरते. नित्या म्हणते की हे सगळं काय आहे? तेव्हा अधिराज म्हणतो की मॅडम, तुम्हाला इथे बोलावून तुम्हाला मारण्याचा कोणाचा तरी प्लॅनिंग होतं हे. आणि त्यावेळेला मग आता हे सगळं शालिनी बघते आणि म्हणते की आई गं, बघ दोघंजणं आता गुदमरायला सुरुवात करतील. तेव्हा आता नित्याला श्वास घ्यायला त्रास व्हायला लागते. हे सगळं पाहून तिचा जीव गुदमरू लागतो आणि अधिराज ओरडतो की मॅडम, तुमचा जीव घेण्याचा डाव होता हा सगळा, तो डाव कोणीतरी साध्य केला आहे आणि तुम्हाला कोणीतरी इथे बोलवलं आहे. तर शालिनीला खूपच मजा येत असते. राजमा हे सगळं बघत असते. शालिनी म्हणते की वा, आता फायनली अधिराज आणि नित्या यांचा मृत्यू माझ्यासमोर दिसणार आणि मला हे सगळं पाहून खूपच मजा येणार. मात्र राजमा बिचारी रडत असते. ती म्हणते की हे काय आहे? अधिराजला नित्या म्हणते की अधिराज, माझा जीव गुदमरतोय, मला श्वास घ्यायला त्रास होतोय. तेव्हा अधिराज हा रुमाल काढतो आणि तो नित्याच्या नाकाला बांधतो. नित्या मात्र ते काही सहन करू शकत नाही आणि ती तिथल्या तिथे खाली पडते आणि अधिराज बाहेर जाऊन दरवाजा खोला की खोला की असं म्हणून दार वाजवत असतो आणि त्याच वेळेला नित्या खाली पडते. शालिनी म्हणते की झालं, गेली नित्याची विकेट गेली वाटतं. आणि नित्या खाली पडते म्हणून अधिराज खूपच घाबरतो आणि म्हणतो की ओ नित्या मॅडम, उठा की ओ नित्या मॅडम, काय झालंय तुम्हाला, कसला त्रास होतोय असं म्हणून तो ओरडत असतो. तेव्हा आता शालिनी म्हणते की गेली अधिराज, तुझी नित्या गेली, आता ती काही परत उठणार नाही, ती आता वर जाणार असं म्हणून ती हसत असते. त्याच वेळेला राजमा म्हणते की जाऊ दे ना मालकीनबाई, तुम्हाला नित्याचा जीव घ्यायचा होता, अधिराजला तरी वाचवा ना. तेव्हा आता थांबा, मी त्याला जाऊन वाचवते असं म्हटल्यावर आता शालिनी म्हणते की नाही, अशी चूक मी अजिबात करणार नाही. ती म्हणते की मॅडम, तुमच्या पाया पडते मी, वाचवा ना. तेव्हा ती म्हणते की पड मग पाया, आणि बाजूलाच असलेली फुलदाणी ही ती राजमाच्या डोक्यात घालते आणि त्यामुळे राजमा तिथल्या तिथे चक्कर येऊन खाली पडते. तिच्या डोक्यात आता प्रचंड आघात होतो आणि ती तिथेच खाली पडते. नंतर शालिनी म्हणते की जा आता, जा त्यांना वाचवायला. आणि मग नित्या पुन्हा लॅपटॉपजवळ येते आणि त्यांचा मृत्यू बघण्यासाठी ती एकदम आतुर झालेली असते. मग समोरच ती म्हणते की काय झालं, या धुरामुळे मला काहीच दिसत नाही आहे. त्याच वेळेला आता अधिराज हा दरवाजा तोडून बाहेर आलेला असतो आणि त्याला बाहेर आलेलं पाहून सोमनाथ म्हणतो की काय, या अधिराजने दरवाजा उघडला की काय, तोडला वाटतं, असं म्हणून आता तो मागे जाऊन लपतो. त्याच वेळेला अधिराज आणि नित्या आता बाहेर आलेले असतात. अधिराजच्या डोळ्यात पाणी असतं, त्यांनी नित्याला मात्र वाचवलेलं असतं, पण ती बेशुद्ध असते. अधिराज डोळ्यामधून अंगार भडकवत असतो. सोमा मात्र त्याला घाबरून तिथल्या तिथेच लपून जातो आणि मग नित्याचे डोळे बंद असतात. अधिराज हा खूपच चिडलेला असतो. शालिनी म्हणते की हे काय आहे, रूममधनं कोणी दिसत कसं नाही. मग सोमनाथ तिला फोन करून कळवतो. ती म्हणते की झालं, माझा हाही प्लॅन फ्लॉप झाला शालिनी, हा प्लॅन फ्लॉप झाला, ती नित्या मेली नाही, एवढं सगळं करूनही ती मेली नाही, त्या अधिराजने तिला वाचवलं, पुन्हा एकदा नित्या वाचली, असं म्हणून ती रडायला लागते. तर लवली आता त्या लोकेशनवर पोचण्याचा प्रयत्न करत असतो. अधिराज हा नित्याला एका ठिकाणी बसवतो. ओ नित्या मॅडम उठा की उठा, असं म्हणून तो रडत असतो. म्हणतो की नित्या मॅडम तुम्ही मला सोडून कुठेही जावत नाही शकत, उठा की मॅडम, असं म्हणून आता तो रडायला लागतो. आणि त्याच वेळेला नित्याच्या हाताची हालचाल होते आणि नित्याला पाहून अधिराज पटकन तिच्याकडे बघतो आणि म्हणतो की मॅडम तुम्ही ठीक आहात ना, तुम्हाला काही झालं नाही ना? तेव्हा ती म्हणते की नाही. तेव्हा तो खूप रडायला लागतो आणि म्हणतो की मला खूप भीती वाटत होती, मला असं वाटत होतं की तुम्हाला काहीतरी होतं आहे की काय, तुम्ही मला कायमच्या सोडून जाताय की काय, या भीतीने मी व्याकुळ झालो होतो आणि मला काही सुचत नव्हतं, तुम्ही शुद्धीवर येत नव्हता म्हणून. तेव्हा नित्या म्हणते की अशी कशी सोडून जाईन मी तुला, 700 जन्मांचं नातं आहे ना आपलं, मग कशी सोडून जाईन मी तुला, असं म्हटल्यावर आता अधिराज हा तिच्याकडे बघत राहतो आणि पटकन तिला मिठीत घेतो. आता तो डोळ्यात पाणी आणून नित्याला मिठीत घेऊन रडत असतो. दोघेही आता एकमेकांना अगदी घट्ट बिलगलेले असतात आणि नित्याला अधिराजला तसं पाहून खूपच आनंद होतो. अधिराजने तिला वाचवले हे तिला कळलेलं असतं. तेवढ्यातच आता समोरून गाडी लवलीची येते आणि लवली समोर बघतो आणि म्हणतो की नित्या आणि अधिराज, आणि ते जोरात तो हॉर्न वाजवायला लागतो. त्यावेळेला ते दोघंजणही बघतात. लवली म्हणतो की अरे काय झालं, तुम्ही दोघेजणही इथे काय करत आहात? तेव्हा आता नित्या म्हणते की अरे काय झालं ना, आम्ही दोघंही जरा फिरायला बाहेर निघालो होतो आणि इथे बसलो होतो. तेव्हा आता अधिराजच्या डोळ्यात लवली पाणी बघतो आणि म्हणतो की काय रे राजदा, काय झालं? तेव्हा आता नित्या म्हणते की काहीच नाही. मग तो विचारतो की लवली तू इथे कसा काय? लवली म्हणतो की अरे मी पण फिरायला निघालो होतो. मग नित्या ते विषय बदलवून म्हणते की लवली आम्ही पण जातो आणि तू पण जा. तेव्हा शालिनी आता आलेली असते ते आश्रयकडे आणि आश्रय तिला म्हणतो की थांब, तिथेच बाहेर थांब, पुढे यायचं नाही. तेव्हा आता शालिनी म्हणते की मला कळलं आहे की माझी चूक झाली आहे, मी तुझी माफी मागते. तेव्हा तो म्हणतो की अशी वरवरची माफी नको आहे मला, तुझा माज, गर्व आणि अहंकार तुला जर तसाच ठेवायचा असेल तर तो तिथल्या तिथे घेऊन या दरवाजाच्या बाहेर निघून जा, लक्षात ठेव, इथे यायचं तर नीट यायचं. तेव्हा मग ती म्हणते की ठीक आहे बरंच आश्रय, चुकलं माझं, मी सांगते तुला, खरंच मनापासून माफी मागते तुझी, मला तुझ्या मदतीची खूप गरज आहे, त्याच्यामुळे प्लीज मला मदत कर, असं म्हणून ती त्याच्यासमोर मनापासून हात जोडून उभी राहते. त्याच वेळेला आश्रय म्हणतो की ठीक आहे, आता इथे येऊन बस. आणि ती म्हणते की नित्याला मारण्याचा प्रयत्न केला. तो म्हणतो की हो, मला ते सगळं कळतं, तुला मी सांगितलं होतं की अशी चूक करू नकोस, पण तरीही तू तुझ्या गर्वाने ही चूक करायला गेलीस आणि नित्याला मारायला गेलीस. नित्या तुझ्या हातून मरणारच नाही आहे हे सत्य आहे, तरीही तू ते पूर्ण करायला गेलीस. तेव्हा ती म्हणते की अरे किती प्रयत्न करते मी तिला मारण्याचे, सगळे प्रयत्न फ्लॉप होत आहेत, तिला काहीही होत नाही आहे, उलट अधिराज आणि नित्या आणखी जवळ येत चालले आहेत. त्याच वेळेला मग आता तो म्हणतो की तेच होणार आहे, अधिराज आणि नित्या तुझ्या या प्रयत्नांनी आणखी जवळ येणार, तुला हे सगळं थांबवलं पाहिजे आणि तुला नित्याला मारता नाही आलं पाहिजे. तेव्हा मग ती म्हणते की म्हणजे मग काय करायचं, नित्याचा शेवट मी कसा करायचा, तिला काही करून मला संपवायचीच आहे, असं ती सांगत असते. तेव्हा आता अधिराज हा नित्याला गरम गरम चहा घेऊन येतो आणि म्हणतो की हो घ्या मॅडम, चहा घ्या, मी स्वतःच्या हाताने बनवला आहे, पिऊन थोडी तुम्हाला तरतरी येईल, पिऊन घ्या म्हणजे जरा बरं वाटेल. तेव्हा तो तिला चहा देतो आणि नंतर मग आता नित्या चहा बाजूला ठेवते आणि अधिराज म्हणतो की मला सांगा नित्या मॅडम, हे सगळं काय झालं होतं? आता ती त्याला घट्ट मिठी मारते आणि म्हणते की अधिराज, आज फक्त तुझ्यामुळे माझा जीव वाचला, नाहीतर मला काहीही होऊ शकलं असतं. तेव्हा आता अधिराज म्हणतो की मॅडम, मी तुम्हाला कसं काय होऊ देईल मला सांगा. बरं ते सगळं जाऊ दे, मला आता तुम्ही एक खरं खरं गोष्ट सांगा की तुम्ही तिथे कशा पोहोचल्या? नाही म्हणजे तुम्हाला तिथला पत्ता वगैरे कोणी काय सगळं पाठवलं? नित्या विचार करते, जर मी राजमाचं नाव घेतलं तर त्याला विश्वास बसणार नाही, उगीचच गोंधळ उडेल, आणि शालिनीचं नाव घेतलं तर अधिराज आता माझ्या जितका जवळ आला आहे तितक्या पटीने तो लांब निघून जाईल, तो विश्वासच ठेवणार नाही की हे सगळं तिने केले. अधिराज म्हणतो की सांगा नित्या मॅडम, बोला, हे सगळं कोणी केलं आहे? त्याच वेळेला आता ती काहीच बोलत नाही. ती म्हणते की मला चुकून पत्ता आला. आणि तो म्हणतो की मग कोणी पाठवला तो पत्ता? ती म्हणते की त्या दिवशी गोंधळाच्या दिवशी तू कसा चुकून मला तिथे देवीची मूर्ती काढण्यापासून आलास, तसंच चुकून मला पत्ता आला आणि मला कळलं नाही मी ती कशी जाऊन पोचले, मला काहीच कळत नाही की तिथपर्यंत कशी पोचले मी. नित्या अधिराजला उघड उघड उत्तर देत नसते. ती म्हणते की अधिराज, आता मी तुला नाही सांगू शकत की मी तिथे कशी काय पोचले, पण हे नक्की आहे की तिथे मला पोचायला कोणीतरी भाग पाडलं. आता तो तिला जास्त काही विचारत नाही. तो म्हणतो की ठीक आहे, तुमच्या या बोलण्यावर विश्वास ठेवतो मी, तुमची उलट तपासणी नाही घेणार, कारण तुम्ही जे बोलता ते खरं बोलता, यावर माझा नेहमीच विश्वास असतो. आणि हे ऐकून नित्याला बरं वाटतं. अधिराज म्हणतो की ठीक आहे, जे झालं ते झालं, पण इथून पुढे काळजी घ्या आणि हां, तो चहा घ्या, नाहीतर गार होणार. असं म्हणून आता इथे नित्याला तो शांत करतो. नंतर आता आश्रय हा शालिनीला म्हणत असतो की मी तुला किती वेळा सांगितलं आहे शालिनी, त्या नित्याचा मृत्यू तुझ्या हातून होणारच नाही, कारण तो तुला शक्यच नाही. तू जीव घेऊ शकलीस तो गौरीचा, पण या नित्याचा जीव तू नाही घेऊ शकत, कारण तो तुझ्या हाताने होणार नाही. मृगशीर्ष नक्षत्रावर जी व्यक्ती जन्माला येईल तीच व्यक्ती त्या नित्याचा मृत्यू घडवून आणू शकते किंवा मृत्यू करू शकते. तेव्हा मग आता तो म्हणतो की जर येत्या 3 महिन्यामध्ये त्या नित्याचा मृत्यू घडवून आणू शकली नाहीस तर मात्र तुझा मृत्यू हा अटळ आहे. तेव्हा ती म्हणते की आत्ताच जाऊन मी त्या नित्याचा मृत्यू करते आणि बघ. तेव्हा तो म्हणतो की मी तुला काय सांगितलं, तू नाही करू शकत मृगशीर्ष नक्षत्रातली व्यक्ती. तेव्हा ती म्हणते की मी लवकरच ती व्यक्ती शोधेन जी व्यक्ती त्या नक्षत्रावर जन्माला आली आणि तिच्याकडून नित्याचा खून करून घेईन. तेव्हा मग लगेच तो म्हणतो की ही सगळी व्यक्ती शोधण्याची काहीच गरज नाही तुला. तेव्हा मग ती म्हणते की कोण, म्हणजे तुला अशी व्यक्ती काय माहिती आहे का? तेव्हा तो म्हणतो की नित्या, स्वतः नित्याच मृगशीर्ष नक्षत्रावर जन्माला आलेली आहे. हे ऐकल्यावर तिला धक्काच बसतो. ती म्हणते की अच्छा. आता ती जोरजोरात हसायला लागते, म्हणते की अच्छा म्हणजे नित्याच स्वतःचा जीव स्वतः घेणार, वा हे सगळं करायला खरंच खूप मजा येणार आणि हे सगळं करणं तर माझ्यासाठी अत्यंत सोपं आहे. नित्याला हिप्नोटाईज करेन आणि स्वतःच ती जीव देऊन देईल. तेव्हा मग तो म्हणतो इतकं सोपं नाही ते, उद्या 2:17 हे करू शकते, नंतर सगळं ग्रह फिरतील. ती म्हणते खूप खूप वेळ आहे माझ्यासाठी हे सगळं घडवून आणायला, उद्याच्या दुपारपर्यंत हे घडवायचं आहे ना, मी नक्कीच घडवून आणेन हे सगळं. आणि हो, नित्या स्वतःचा जीव कसा देते ते बघ. तर आता इथे नित्या ही सकाळी अंघोळ करून तुळशीची पूजा करण्यासाठी बाहेर आलेली असते आणि समोर बघून तिला खूपच धक्का बसतो. ती समोर बघते तर समोरची तुळस ही पूर्णपणे सुकून गेलेली असते आणि ते पाहून तिला धक्का बसतो. तिचं मन खूपच विचलित होऊ लागतं आणि तेवढ्यातच आता विमल येत असते आणि विमलही ती तुळस बघते आणि तिलाही ते पाहून खूपच धक्का बसतो. ती म्हणते की अहो कुठे गेलात तुम्ही, या ना लवकर अहो. तेव्हा तात्या देखील येतात, सगळेजण विमलच्या आवाजाने बाहेर येतात आणि ती म्हणते की बघा ना तुळस कशी सुकलेली आहे. तेव्हा आता अधिराज बघू लागतो आणि म्हणतो की अगं आयडे अजिबात घाबरू नकोस, असं काही चुकीचं घडलं असं नाही. तेव्हा ती म्हणते की काही नाही रे, काहीतरी अपशकून झालाय. तेव्हा तो म्हणतो की अगं आयडे पाऊस पडतोय ना, सूर्याचं एक बी किरण लागलं नाही म्हणून असं झालं असेल. तेव्हा ती म्हणते की आपलंच असं कसं झालं, पण बाकीच्यांची तर तुळशी वृंदावन अशी नाही, पण आपली कशी तुळस सुकली गेली. तेव्हा आता अधिराज म्हणतो की आयडे अगं शांत हो, मी सांगतोय ते खरं असेल, काही अपशकून वगैरे नाही आहे. पण विमल ते मानायला तयार नसते. ती म्हणते की नाही, माझं मन मला राहून राहून सांगते की नक्कीच काहीतरी अपशकून घरात घडणार आहे. आणि असं म्हणून आता ते आतमध्ये निघून जाते आणि पाहुणी म्हणते की झालं, ही तुळशीची पूजा करायला गेली आणि अपशकूनच झाला. आणि हे ऐकल्यानंतर नित्या खूपच रडते. तर पुढच्या भागामध्ये आता शालिनी ही नित्याला म्हणते की चहा घे आणि नित्या तिचं ऐकून चहा घेते आणि मग चहाचा कप पूर्णपणे खाली झाल्यानंतर आता नित्या तो खाली ठेवते आणि शालिनी तिला म्हणते की ठीक आहे, आता हा चहा प्यायलीस ना की एक काम करायचं, आता हा चहा प्यायल्यावर तुला स्वतःचं आयुष्य संपवून टाकायचं आहे, एक काम करायचं, तू आता जायचं, आपल्या गावाजवळ विहीर आहे ना, त्या विहिरीत जायचं आणि त्या विहिरीत जाऊन स्वतःचं आयुष्य तू संपवून टाकायचं. आणि हे ऐकल्यानंतर आता नित्या ही तिच्याच मनाप्रमाणे करते आणि बाहेर निघालेली असते आणि विहिरीजवळ येऊन म्हणते की मला माझा जीव नको आहे, मी माझा जीव स्वतःहून देत आहे. आणि असं म्हणून ती आता विहिरीत उडी मारते आणि त्याच वेळेला तिथे अधिराज पोचतो आणि म्हणतो की नित्या मॅडम थांबा, आणि तो जोरात ओरडतो, मात्र नित्याने पाण्यात उडी टाकलेली असते. अधिराज हा नित्याचा जीव कशा प्रकारे वाचवणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.